अरे ओ मारोतराव, अरे है क्या घर पर?
अरे बशिऱ्या, कोणा मसनात जाणार आहे बे ते? आपल्या गावात म्हणलं सर्वात ऐदी माणूस म्हणजे मारुती मामा. त्याला फक्त मोठमोठ्या गोष्टी करायला सांगा ना. हा, त्यातच पास आहे म्हणलं ते. हा, दुसरं काहीच नाही ना त्याले.
अबे छिपऱ्या लेका, मारुत्या समोर म्हणलं तरी असा बोलतो नको, नाही तर झालं म्हणलं आपण लेका ज्या कामाला आलो आपलं ते काम पहिले करून घेऊ, मग तुला काय बोलायचं आहे ते बोलतो म्हणलं लेका. हो, पहिलेच तर म्हणलं माणूस जरा सनकी आहे का ते. हा, मुडी माणूस आहे ते, त्याचा मूड असला तर काही करते म्हणलं ते, आणि मूड का नसला तर म्हणलं हे बा मजाक नाही बा, धड बोलत तर नाही ते, धड बोलत नाही म्हणलं. हा, ते आला की म्हणलं तू चुपच राह, तो आला का पहिले सराक करते ते. हा, तू बोलूच नको म्हणलं, तो तोंडले का बंदच ठेवतो का.
वासुदेव बापू राजा, अशा शमल्या लोकांना किंमत देता म्हणून तर म्हणलं लोक भाव खाते तो. नाही तर म्हणलं मारताले एका फोनात काम करते म्हणलं मारता. हा, करत कोण नाही हो.
अभि झिपऱ्या लेका, तसं नसते ते. आपलं काम असल्यावर तर लेका म्हणलं ग त्याले बाप बनवा लागते. हा, मग लेका आपण त्याच्या घरी आलो म्हणून काय झालं?
अबे काय कुकडे बोलतो बे का बाबा तू? हा, मग का म्हणलं का कोणाला का नाही भाव देत बसतं का? आपलं म्हणलं जरी काम अर्जंट आहे तरी म्हणलं का तुम्हाला सांग आता मारताला म्हणलं आता आता पाय ना किती भाव खाते पाहिजे तू त्याला, फक्त तू काम सांग मग पाय म्हणून माय डोकं दुखते, माय हे दुखते, माय ते दुखते आणि मी जातच नाही, त्याचं काय आणि त्याच्यात माय पटत नाही असं म्हणते ते. पाहिजे जे काम म्हणलं ते त्याच्याकडून होत नाही त्या कामात म्हणलं ते असेच बहाणे करतात ना. अरे मी आता म्हणलं राजा, अरे डायरेक्ट म्हणलं आपल्या माझी माणूस आहे ना आमदाराचा, आमदार आले डायरेक्ट बोलूनच आपण काम करून घेतलं असतं ना. हा, रातोरात काम करावं लागते ते. पहिलेच तर म्हणलं शिवाजी महाराजची म्हणलं मूर्त बसवाले परमिशन नाही आहे ना, परमिशन म्हणलं भेटत बी नाही ना, आमदाराच्या हातून असे काम करून घ्या लागते. पण म्हणलं रातोरात काम झालं पाहिजे हे. हो, दिवसा ढवळ्याचं काम नाही ना हे. आणि त्यात म्हणलं हे मारता काय करणार आहे? मारताला म्हणलं कोण वैयक्तिक का गावातले का सगळं कुत्रं वैयक्तिक नाही त्याले. आणि म्हणलं याच्या घरी आता काय काम आहे बा आपल्याला?
मारत्या लबाड आहे म्हणते झिपरे तू लेका, गावात लय सांगते ते आमदारा संग वैकी आहे माईन, एका फोनमध्ये काम होते न काय बापा लय सांगते ते. गाड्या का म्हणे मी एकाच फोनवर सोडतो ना म्हणे, RTO का त्याची गाडी नाही पकडत म्हणते, असं सांगते ना ते. तुला काय पा कुकडे नको भादरत जाऊ म्हणलं, कोण्या माणसाची का अशी बदनामी नको करत जाऊ ना. तुला पा बिजाच बेकार सवय आहे बा, बिजाच म्हणलं बा, हे सवय सोडून दे बरं तू, यातनी मजा नाही म्हणलं. असं लागा तुले लोक लागा बासला समजान ना, हा बासला समजान ना म्हणलं.
अबे सोड रे हे गोष्टी बशी रे, कोणावर का भरोसा करता का तुम्ही? आपल्याला का माणूस कोणा लाईनी जा तुम्हाला माहित आहे का ते मारता? हा, तुम्हाला माहित आहे का म्हणलं? आम्हाला राजा निकाल माहित आहे ना, आमचा म्हणलं शेजारी आहे ना ते, शेजारी आहे म्हणलं पुरा येटायला का तिची तकलीफ आहे ना. हा, आणि सांगू राहिला का आमदारा संग वैकी आहे म्हणून फोनवर गाड्या सोडतो म्हणून. हा, त्याची बायकोला का त्याला भाकर देत नाही म्हणलं टायमावर, आणि आमदारा संग वैकी आहे म्हणतं. अबे कुकडे येले का? अबे का काही बोलसान का म्हणलं, जिबीला हाड नाही तर.
बसीले का एकडाव का म्हणलं हे काम रेंगाळलं तर म्हणलं हे काम लेका रेंगाळत राहते म्हणलं. हो, आणि तसे म्हणलं शिवाजी महाराजची मूर्त बसवायला का परमिशन तर नाही आहे आपल्याला. एखादा आमदारच म्हणलं हातेर पकडा लागते. हो, आता म्हणजे हे मारोतराव सांगते ना गावात नाही आमदारा संघ वैकी आहे महिन हे हेच संघ वैकी आहे असं त्याच्यानं माणसाले वाटते बा की नाही बा असं नस काही सांगता येते का? आता एक आशा असते माणसाले आहे की नाही? आपलं काम जर म्हणलं झालं तर काय सांगता येते? हा, काय सांगता येते म्हणलं? एकदा बोलून तर भाऊ बोलायला का पैसा लागू राहिला का?
अबे काय लेका कुकडे बोलायचं का माणसानं? हा पागड्या, एकदा म्हणलं तुम्ही बोलून पहा, आणि हे जर म्हणलं काम झालं नाही तर याचा जिम्मेदार म्हणलं मी तुम्हाला म्हणेन. हा, तुम्हाला म्हणलं मग जग मारून ते काम करून द्या लागेल मला.
बरं एकदा बोलून पाहू है ना, बोलणं म्हणलं आपलं काम आहे, करणं नाही करणं म्हणलं हे मारताच्या हाती आहे, मारता नाही करत मग दुसरा करत नाही का? हा दुसरा करत नाही का म्हणलं, पाहू ना एकदा बोलू.
हो चालते ना, एकदा आवाज दे, दे बरं आवाज एकदा.
ओ मारोतराव, अरे आहे का घर पर हो? आओ ना बाहेर.
अरे का रे बाबा शिर्या, काहून म्हणलं सकाळी सकाळी नळला फाडू लागला? असं कोणतं काम पडलं बाबा तुला सकाळी झाला माझ्या घराकडे? अपॉइंटमेंट नाही घेतली ना काही नाही. हा आधी का अपॉइंटमेंट घेत जा ना म्हटलं माली. लेको चिल्लर माणूस हाव का मी? हा उठले सुटले की चाललेले का तोंड घेऊन? हा अंगमांग धुतलं रे का चालले तसेच?
मोठा अपॉइंटमेंट घेणारा बायको समोर तर शेपटी हलवताले का आणि बाहेर भल्ला भादरत. अरे क्या राजू मारोतराव, गांव के इंसान है ना तुम. हाँ? गांव में अगर कोई तकलीफ रही तो तुमको बोलना पड़ेगा ना. हाँ, ज्यादा पहचान किसकी है? तुम्हारी है ना. आमदार के साथ में उठना बैठना तुम्हारा है तो फिर लोग कहाँ जाएंगे? तो तुम्हारे पास में आएंगे ना. हाँ, तुम्हारे पास में नहीं आएंगे तो फिर कहाँ जाएंगे लोग? मेरे को बताओ तो बोला.
हो आता आमदाराचाच फोन चालू होता, हिवाळी अधिवेशन आहे म्हणे नागपुरात नी, तर मग तिकडे बोलावलं होतं. मी आता डायरेक्ट म्हणलं बा, अरे माय कसं येणं होऊन राजा? हा माई म्हणलं राजा 4 एकर पराठी आहे ना, हा एवढ्याला म्हणलं कामाधंदे सोडून मला कसं काय येणं होणार आहे? हा अबे तिला डायरेक्टच नाही म्हटलं म्या. अबे कुठे आले का मला घेऊन म्हणलं मिरवते तर असं म्हणलं कसं जमणार आहे? हा आता म्हणलं निकाल काम मॅच करावं तर मग हे काय करतील? हा आमदार मॅच कायसाठी बनवलं? हा बनवलं कायसाठी? अबे जेणेकरून मला आराम भेटला पाहिजे आणि जनतेचे कामं त्या आमदारांनी केले पाहिजे. हा हे का मास मागा लागते. तर कोणत्या म्हणलं राजकारणी प्रश्न असला आणि यायले जर म्हणलं सुटला नाही, हे का मला फोन करते आणि सांगले का मला बोलावून घेतात ना, मला म्हणलं डायरेक्टच बोलावून घेते, आव ना विचार म्हणजे फोन करते आणि त्याला या बरं मारत राव, हे सांगा ते सांगा. आता म्हणलं मी काय काय सांभाळू? हा एवढं म्हणलं मी कसं काय सांभाळू?
अरे मारत्या, अरे हे खाल्लेलं ताट कोण उचलन म्हणलं? हा इथं का तुला नोकर आहे का रे? मस्त ले का हदरत कामधंदे करत नाही ना काही नाही. हा हे खाल्लेलं ताट म्हणलं पहिले उचलून दे ना. हा हात धुतलं आणि चालला गेला बाहेर राजासारखा. हा खिशात नाही दान मला पाटील म्हणाले का उचल मला ताडे लाव का? मारोतराव तुम्हाला म्हणत आहे का हो तुमची बायको?
हे मले काय म्हणते बे? अबे तिले का मरण ऐकायला का मले म्हणून? हा अबे लेखा मी बा जसं म्हणलं बाहेर वाघाव ना, अब मी घरात वाघच हाव ना. घरात म्हणलं म्या म्हणल्याशिवाय पाणी हालत नाही म्हणलं. हो हा बाकीच्या म्हणलं कोणतंही काम करायचं असलं तर म्हणलं पहिले मग परमिशन घ्यायला लागते ना. आपलं काम घरात आहे तसंच आहे.
ते पा मारत्या आला का येऊ म्हणलं मी तिथं?
अहो हो ना, आलो ना आलो ना आलो म्हणलं. हो थांब जराशी. अहो इथं लोक आहे ना बाहेर, आलो म्हणलं मी. हो हो आपलं आलो म्हणलं. हल कल्ला करू नको. हा मरत बशीन नाही तर घ्या. हाय झाला का नाही आवाज पण? अरे आपल्याला जमत नाही म्हणलं वरचा आवाज. हा आपल्याला सहीनच नाही होते. हा मी डायरेक्ट मारून देत असतो ना राजा. गावात तरी म्हणलं कोणाला भीतो का मी? कोणालाच नाही भीत ना.
आणि का मारत मागच्या वर्षी राजा देवीच्या मिरवणुकीत नी डीजेत म्हणलं तुम्ही दारू पिऊन होते तर म्हणलं तुम्हाला चौकात लय मारलं, कुत्र्यासारखं मारलं म्हणते ना. आणि काय राजू गावात कोणाला भीत नाही म्हणता तुम्ही?
ते पा झिपऱ्या जास्त आगाऊ नको चालत म्हणलं. हा तुला माहित आहे का मी हो म्हणून ते त्या दिवशी लगा म्हणलं मी मुंबईला होतो ना. हा अधिवेशन होतं म्हणलं आमचं मोठा लगा हे रोड जे पास केला म्हणलं समृद्धी, हे कोण केला? हा या मारोतरावनं केला ना. नाही तर म्हणलं ते रोड होतो का म्हणलं. हा आपल्या का समृद्धीला फक्त यानं म्हणलं माझ्या नावच दिले ना. नाही तर समृद्धी महामार्गाच्या ऐवजी म्हणलं ते मारुती महामार्ग होता ना. मॅच म्हणलं दिले नाव देऊ नका म्हणून. हा मॅच म्हणलं ना काहून का बा म्हणजे आपल्याला हे फक्त कामं करायचे आहे, आपल्याला म्हणलं समाजकारण करायचं आहे ना. राजकारणामध्ये आपल्याला इंटरेस्टच नाही आहे म्हणलं जिपऱ्या. हा आणि तो म्हणलं घरकुल कोण दिला आणून? हा घरकुल मॅच दिलं म्हणलं आणून तो आलं. तो आले का लिस्टमध्ये नाव का मॅच सरकवलं ना. हा आणि मलाच गरम बोलशील का तू? हा उपकार त्याला का म्हणलं भुललास तू? दोन शब्द चांगले तर बोल.
झिपऱ्याले का बरोबर बोलू राहिला तू? मागच्या वर्षी का चौकात मी कुत्र्यासारखं मारलं गेले आणि मा समोरचाच विषय होय म्हणलं. आणि सांगले का त्या दिवशी का गावरानी पिऊन होता म्हणलं. हे याचं बसले का इंग्लिश पियाचे पैसे नाही, गावरानी पिऊ लागला. हे याचं काम कसं आहे माहित आहे? घरी नाही दनान मले पाटील म्हणा. तो का पटलं म्हणलं मले, माणूस का कामी नाही बे हे.
अरे मी तर आधीच म्हणू बे तुम्हाला.
अरे मारोतराव, आपल्याला म्हणलं त्या चौकात नाही राजा शिवाजी महाराजची मूर्त बसवायची आहे ना, त्यासाठी म्हणलं परमिशन पाहिजे होती. तर ते म्हणलं काय समजा हे प्रोसिजर, तर ते जरा पहा म्हणलं. हा तशी म्हणजे परमिशन तर भेटत नाही म्हणा, आपल्याला तर रातोरात बसवायची आहे, म्हणजे एकदा बसायला कोणी उचलू शकत नाही ना. हा तसं काम करायचं आहे म्हणलं आपल्याला. तर पहा ना काय होते का तो. हा पहा ना म्हणलं, अधिवेशनाला तुम्ही आता चाललेच ना, तर तितकं म्हणलं जुगाड बसून द्या आपला.
अच्छा, छत्रपती शिवाजी महाराजची मूर्त बसवायची आहे का? हे तर का मुख्यमंत्र्यापर्यंतचा विषय आहे बे. मुख्यमंत्री हे का लगेच फोन करतो. हिवाळी अधिवेशन झालं की आमची एक मिटिंगच घेतो ना, मुख्यमंत्री मी आणि आमदार घेतो 4-5. हा याच्यात मी सांगून देतो की माझ्या गावात म्हणलं मी मूर्त बसू राहिलो, हो कोणाला काय करायचं आहे ते करून घ्या. डायरेक्ट याच भाषेत बोलतो मग. हा मग तर ठीक आहे.
अरे वा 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 मारोतराव, एकच नंबर काम केलं म्हणलं. फक्त म्हणलं हे पहा एवढी मूर्त बसली पाहिजे, पुढच्या वर्षी तुम्हाला सरपंच करतो आणि पुऱ्या गावातून म्हणलं तुम्हाला मतदान प्रणाली एवढा झटतो आम्ही, मजाक नाही. पुढच्या वर्षी आपल्याला तुम्ही सरपंच पाहिजे ना.
हो आता माझी जय जयकार बंद करा म्हणलं, मला कामं आहेत ना. हा मला म्हणलं पहा फोन चालूच आहेत ना, फोन म्हणलं असे बंदच नाही राहत ना, काही आमदाराचा येऊन काही खासदाराचा येऊन, हो असे म्हणलं छोटे मोठे कामं चालूच राहत ना. मग बरं तुम्ही जा बरं आता, जा तुम्ही आता, तुमचं काम होऊन जाईल. मारते का बायकोले मोठेपणा तर लय गरम बोललो आपण, आता बायको मारते का काय की.
अरे राम राम म्हणलं भिका पाटील. बोल वासुदेव, काय म्हणतो, कसं काय आलता इकडे? अरे काही नाही, तुमच्या घराकडे गेलो होतो, ते आपलं नाही का छत्रपती शिवाजी महाराजच्या मूर्तीचं मूर्ती आपल्याला बसवायची आहे ना, तर म्हणलं काय बा कसं करावं कसं करावं, तर मग गेलतो मारत्याच्या घराकडे. त्याची म्हणलं जरा वैकी आहे आमदार गिमदारासोबत, तर म्हणलं आपलं काम होऊन जाईल बा. तर त्यानं सांगितलं आपल्याला, आता म्हणे हिवाळी अधिवेशन आहे म्हणे, ते अधिवेशन मी आता चाललोच म्हणे. तर ते अधिवेशन झालं की म्हणे मुख्यमंत्र्यासोबत एक मिटिंगच करतो म्हणे, आणि बा कामच फायनल करतो म्हणा. काय मारत्याच्या घराकडे गेलता म्हणलं आपला मारत्या लबाडे?
हो त्याच्याच घराकडे गेलतो म्हणलं ना.
अबे त्याच्या घराकडे गेलते का तुम्ही? हे का तुम्हाला का डोकं गिक्स आहे का नाही म्हणलं. अबे मारता इथला का लबाड माणूस पुऱ्या गावात तरी आहे का? आणि त्याच्या कानावर हे गोष्ट टाका नव्हती लागत ना तुम्ही. अरे मन पचक्या माणूस आहे म्हणलं ते, ते का कोणाला सांगून देते रे बा, मजाक नाही पा. त्यानं जर म्हणलं कोणाला सांगितलं ना आपली मूर्त म्हणलं कधीच नाही होत, पाहिन तू.
डोकसं फोडू फोडू सांगत जा म्हणलं मी यायले, ऐकेच नाही, यायचेच लागत ना. यायला वाट बा मारता मुख्यमंत्री होय का पंतप्रधान होय, यायला सांगितलं नाही. अरे म्हणलं बा मा शेजारी आहे ते, त्याला म्हणलं पुरा एटा कावला ना, पुरा एटा कावला म्हणलं.
ठीक आहे, आता गेले तर गेले, याच्यानंतर म्हणलं मला विचारल्याशिवाय कोणतंच काम करायचं नाही. आणि त्या मारता पैसे बा कसंच जायचं नाही. नाही पाटील करतो म्हणेन ते काम होत असेल तर काय हरकत आहे, पाहू ना एकदा एकदा म्हणलं ट्राय तर करून पाहू. असं म्हणतो बरं ठीक आहे ना, एकदा करून पाहिले काय हरकत आहे. <coughs> तर ऐका मागलं लक्ष द्या म्हणलं. हो मागं म्हणलं 2 दिवसाआधी जी आपली मीटिंग झाली होती त्यातनी म्हणलं आपण ठरवल्याप्रमाणे आपल्याला म्हणलं गावात नाही छत्रपती शिवाजी महाराजची मूर्त बसवायची आहे, त्यासाठी म्हणलं आपल्याला सर्वात जे आपले जे मेन कार्यकर्ते आहे त्याचं नाव आहे मारुती भाऊ लबाडे. हो, हे म्हणलं आपलं सर्व मेन काम जे आहे म्हणजे जेवढे समजा राजकारणी काम आहे, म्हणजे मंत्र्याला बोलायचं आहे, मूर्त आणायची आहे, कुठं बसवायची आहे, काय ते, हे म्हणलं सर्व आपले मारुती भाऊ लबाडे पाहणार आहेत. तर त्याच्याच म्हणलं सानिध्यात हे सर्व काम होईल. आणि काय म्हणते ते आता राहिला विषय म्हणलं परमिशनचा, तर परमिशनचा विषय म्हणलं ते आपले मारुती भाऊच घेणार आहेत है ना. आपलं हिवाळी अधिवेशनले आता ते चालले म्हणते नागपूरले, तर तेव्हा म्हणते मुख्यमंत्र्याची भेट घेऊन ते तेवढं काम करणार आहेत है ना.
बापा डायरेक्ट मुख्यमंत्री, अरे एवढा वर कायले जावं लागते राजा? हा इतका काय का आपण काय चुकीचं काम थोडी करू राहिलो काही? गावात म्हणलं छत्रपती शिवाजी महाराजची मूर्तच बसवत आहो ना आपण. हा पाहिजे असते ना ते हर गावात म्हणलं मूर्त पाहिजेच ना, त्यासाठीच आपण थोडं करत आहो का नाही? हा दुसरं काय आहे नाही, इतक्या परमिशनची म्हणलं बेका पडेल गरजच नाही ना.
वसंता मामा भाजीपाला नाही म्हणलं ते मोठी त्याची हे असते म्हणलं प्रोसिजर. हा त्यासाठी म्हणलं आमदाराचा खासदाराचा सपोर्ट लागते ना. हो तेच म्हणलं कुठं आपण म्हणलं मूर्त बसवू शकतो, अशी म्हणलं मूर्त बसवू शकत नाही. हा सोपं काम आहे का ते? सोपं काम आहे का म्हणलं? तुमच्या काळात नाही होतं ते, ते काही नव्हतं. आता म्हणलं कायदे कसे आहेत, कायद्याच्या पुढे कोणालाच जाता नाहीत म्हणलं. हा जमत नाही ते. आता मी अकाउंट या कामात पुढाकार घेतला माहित आहे का? आमदारान खासदार म्हणलं माझ्या खिशातले आहेत ना. हो आपल्या शब्दाच्या बाहेरचं म्हणलं कोणीच नाही ना. अरे पार्टीला म्हणलं किती मदत करतो राजा आपण. हा या म्हणलं आपल्या मतदारसंघात म्हणलं आमदार कोणता आहे म्हणलं उभा राहा. हा त्याला म्हणलं या मारुतरावचा जर सपोर्ट असला ना तर आमदारच बनाव. हा एवढं खतरनाक काम म्हणलं आपलं. हो आमदार कसं आहे आपला शब्द म्हणजे खाली जाऊ देत नाही ना, त्याच्यानं आपलं काम होऊन जाते.
मारोतराव काम झालं पाहिजे पण बा, नाही तर म्हणजे कसं आहे असं नाही झालं पाहिजे ना की समजा काय म्हणते ते काम हाती घेतलं बा आणि रणकं पडलं, कसे म्हणलं रणके कामाला पडले, हे कामरा एवढं होत नसते बरं, त्याच्यानं म्हणत आहो मी.
रंग्या बिंदास राय म्हणलं तू. हो आपल्याला काय मारुतरावचा शब्द आहे ना, शब्द खाली जाईन का?
बरं चला, हे तर प्रश्न म्हणलं आता मिटला. पण म्हणलं मारत राहा जरा वर्गण्याचं बोलून घेऊ ना, बिना वर्गणीचं काम होईल का म्हणलं हे? ते आपल्याला म्हणलं 4 ते 5 लाख रुपये खर्च येते. हो एवढा खर्च आपल्याला म्हणलं गावातून करणं आहे. एक तर म्हणलं आपलं गाव आहे उलीस है ना, एवढी वर्गणी झाली पाहिजे. तर म्हणलं लोकांना समजावून सांगा लागन आपल्याला की गावात बा छत्रपती शिवाजी महाराजची मूर्त कायच्यासाठी पाहिजे आपल्याला है ना. आपल्याला निव्वळ अंधभक्ती नाही करायची आहे ना, आपल्याला हे छत्रपती शिवाजी महाराजचे जे विचार आहे हे आपल्या डोक्यात घ्यायचे आहे. म्हणून म्हणलं आपल्याला गावात मूर्त पाहिजे आहे ना. तर म्हणलं वर्गणीचं बोलून घेऊ काय तर.
उद्या जाऊ ना मग गावात वर्गण्या मागायले. पहिले म्हणलं दवंडी देऊन द्या, म्हणजे कसं आहे की लोक मग तयारीत राहते तर.
चला ठीक आहे मग ठरलं तर उद्या गावात जाऊ म्हणलं मग वर्गण्या मागायले.
हो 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 चालते ना चालते ना.
हो जाऊ
वा आता
हो आता जावंच लागन.
ना जाऊ ना.
वर्गण्या तर मागाच लागेल ना.